हॅलो सगळ्यांना, आपण जो लाईव्ह घेतला मगाशी आणि काल तो त्याची व्हिडिओ खूप अडकत होती, त्याच्यामुळे आपण आता नवीन लाईव्ह घेऊया. मी फक्त व्हिडिओ काढते, प्राईस देते, ऑफर प्राईस असणार आहे, त्याच्यामुळे कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी बुक करा फटाफट. ठीक आहे, ही ऑफर प्राईस असणार आहे. या प्राईसमध्ये फक्त तुम्हाला उद्या रात्री म्हणजे 24 जानेवारीपर्यंतच मिळणार आहेत, त्यानंतर या प्राईसमध्ये तुम्हाला हे मिळणार नाही आहे. ठीक आहे, तर आजची आपली फर्स्ट डिझाईन बघून घ्या, पिकॉकची डिझाईन आहे, डिझाईन बघून घ्या. प्राईस असणार आहे 30 रुपीज. शिपिंग सगळ्याला एक्स्ट्रा असणार आहे. शिपिंग चार्जेस सांगून देते. शिपिंग महाराष्ट्रामध्ये 50, सॉरी मुंबईमध्ये 50, महाराष्ट्रामध्ये 60, गुजरातमध्ये 60 आउट आणि गुजरात आणि महाराष्ट्र सोडून ऑल ओव्हर इंडिया 80 रुपीज. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या, पिकॉकची आहे, छान अशी सिल्वरमध्ये आहे. याची प्राईस असणार आहे 30 रुपीज शिपिंग एक्स्ट्रा. ठीक आहे, 30 रुपीज. सिंगल पीस अवेलेबल आहेत, कोणाला पाहिजे त्यांनी बुक करा फास्ट. एक त्यानंतर त्याच्यामध्ये एक दुसरी डिझाईन आहे, 30 rupees shipping extra, 30 rupees shipping extra. आता मी शिपिंग एक्स्ट्रा सारखं सारखं बोलणार नाही आहे, फक्त फास्टमध्ये प्राईस देते. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, हे बघा 30 रुपीज ही एक डिझाईन आहे. त्यानंतर ही पिकॉकची एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ठीक आहे, 30 रुपीज. आणि एक याच्यामध्ये लास्ट ऑक्सिडाईजमध्ये फ्लॉवरची डिझाईन आहे, ही सुद्धा खूप सुंदर डिझाईन आहे, बघून घ्या, डिझाईन खूप छान आहे. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. 30 रुपीज ऑक्सिडाईजवाल्याची प्राईस आहे 30 रुपीज. ठीक आहे, त्यानंतर हे बघून घ्या, खूप छान असे आहेत इयरिंग्स, टॉप्समध्ये येतात हे. डिझाईन बघून घ्या, फक्त दोनच याच्यामध्ये मिळतील, दोघा जणांनाच, दोघींनाच फक्त. प्राईज असणार आहे 40 शिपिंग एक्स्ट्रा, 40 रुपीज. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे. त्यामध्ये नेक्स्ट डिझाईन आहे ही. ठीक आहे, 40 रुपीज. खूप सुंदर आहे हे, टॉप्समध्ये येणार. बॅक साईड बघून घ्या, 40 रुपीज. त्यानंतर आपण जे ठुशी घालतो, साज घालतो, त्याच्यावर जे येतात हे चंद्रकोरचे डिझाईन. हे बघा, चंद्रकोरची डिझाईन बघा. earrings price फक्त 50 रुपये. ऑफर प्राईज आहे, उद्यापर्यंतच आहे व्हॅलिड, 24 तारखेपर्यंत रात्रीपर्यंत. 25 तारखेपासून या प्राईजमध्ये नाही मिळणार. ठीक आहे, याची प्राईज असणार आहे 50 रुपये. यामध्ये जी नेक्स्ट डिझाईन येणार आहे ती येणार आहे, हे बघा, ही जी ठुशी येते ना त्यामध्ये जे earrings मिळतात, डिझाईन बघून घ्या, 50 रुपीज. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, 50 रुपीज. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, 50 रुपीज. त्यानंतर हे बघा, सुंदरसे सनफ्लॉवरमध्ये सुद्धा डिझाईन आलेले आहेत. बघा, सुंदर असे युनिक वाटतात हे सनफ्लॉवरचे. खूप छान डिझाईन आहे ही सुद्धा. याची प्राइस असणार आहे 90 रुपये. खूप सुंदर डिझाईन आहे ही. प्राइस खूपच रिझनेबल आहे, ऑफर प्राइस आहे. प्रोडक्ट खूप जास्त छान आहेत प्राइसप्रमाणे. ठीक आहे, 90 रुपये. त्यामध्ये दुसरी डिझाईन अजून एक फ्लॉवरची आहे बघा, 90 रुपीज ओनली. डिझाईन बघून घ्या, 90 रुपये फक्त. ठीक आहे, बघा 90 रुपीज. खूप सुंदर असे earrings आहेत. त्यानंतर लक्ष्मीमध्ये बघूया. लक्ष्मीमध्ये सुद्धा दोन डिझाईन आहेत. ही पहिली डिझाईन, याची ऑफर प्राईस आहे 99 रुपीज, ओनली 99. खूप छान क्वालिटी आहे, बघून घ्या क्वालिटी, 99 रुपीज. ठीक आहे, लक्ष्मीमध्ये दुसरी डिझाईन, खूप सुंदर असं स्टोन आहे मध्ये, डाळिंबी कलरचं स्टोन आहे, खूप छान आहे. ट्रेडिशनल earrings लक्ष्मीचे 90 रुपीज, ओनली 90 रुपीज. ठीक आहे, आता जे मी स्टेटसला ठेवलेले फोटो झुमका, झुमका डिझाईन्स आपल्याकडे खूप आहेत, पण एक एकच पीस आहे. कोणाला पाहिजे त्यांनी फास्ट बुक करा. प्राईज असणार आहे 80 रुपीज, 80 रुपये. ही त्याच्यामधली फर्स्ट डिझाईन बघा, डिझाईन बघून घ्या, फिनिशिंग क्वालिटी बघून घ्या. 80 रुपीज, ठीक आहे, 80 रुपीज. त्यामध्ये नेक्स्ट डिझाईन आहे, नेक्स्ट डिझाईन 80 रुपीज, 80 rupees only. ठीक आहे, 80 रुपीज शिपिंग एक्स्ट्रा. खूप सुंदर डिझाईन आहे ही सुद्धा. त्यानंतर थर्ड डिझाईन आहे. एका शिपिंगमध्ये तुम्ही किती पण प्रोडक्ट्स घेऊ शकता. थर्ड डिझाईन बघा, 80 रुपीज. खूप सुंदर आहेत, लाईट वेट आहेत. तन्मणीच्या कोणत्या पण सेटवरती खूप छान दिसणार हे साडीवरती, बघून घ्या. 80 रुपीज ओनली. ठीक आहे, 80 रुपीज. वाण म्हणून सुद्धा खूप छान ऑप्शन आहे. कोणाला वाण म्हणून पाहिजे असेल तर तरीसुद्धा मिळतील. मिनिमम क्वांटिटी ही 10 पीसेस असली पाहिजे. ठीक आहे, 80 रुपीज. त्यानंतर राऊंड शेपमध्ये आहे. यामध्ये दोन डिझाईन आहेत, एक राऊंड शेप आहे, पिंक कलरचा स्टोन आहे, त्यानंतर बाजूने छान असे डायमंड आहेत. ठीक आहे, 80 rupees, single piece available only. Next design बघून घ्या. सेम डिझाईन आहे, फक्त इथे साईडला मोती आहेत. ठीक आहे, प्राईज असणार आहे 80 रुपीज ओनली, ऑफर प्राईज. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन असणार आहे पिकॉक. पिकॉक डिझाईन बघा, खूप सुंदर अशी पिकॉक डिझाईन आहे. 80 रुपीज ओनली. त्यानंतर फ्लॉवरची डिझाईन, कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. ठीक आहे, फ्लॉवरची डिझाईन बघून घ्या, सुंदर असे फ्लॉवर आहेत, झुमका आहे खाली, छान क्वालिटी आहे. ऑफर प्राईजमध्ये येणार आहेत, फक्त प्राईज आहे 80 रुपीज.
नेक्स्ट डिझाईन आहे पिकॉकमध्ये आहे थोडी, किती सुंदर डिझाईन आहे. 80 रुपीज ओनली. हे 80 रुपीज. कोणाला पाहिजे स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन, ही डिझाईन बघून घ्या. 80 rupees only, offer price आहे. ठीक आहे. त्यानंतर कैरीची डिझाईन आहे सुंदर अशी, 80 रुपीज कैरी डिझाईन. बघा डिझाईन बघून घ्या कैरीची, खूप छान आहेत. त्यानंतर पिकॉकची अजून एक सुंदर अशी पिकॉकची डिझाईन, खूप मस्त वाटते एकदम, किती सुंदर डिझाईन आहे. एकच पीस आहे, लवकर बुक करा कोणाला पाहिजे तर. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन आहे फ्लॉवर. हे बघा फ्लॉवरची डिझाईन बघून घ्या. फ्लॉवरची डिझाईन 80 रुपीज ओनली. खूप सुंदर डिझाईन आहे ही सुद्धा. त्यानंतर तन्मणी येते ना, तन्मणीचं पेंडंट, त्यामध्ये जे earrings येतात किंवा कधी कधी तन्मणीमध्ये earrings येत नाही, तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. बघा 80 रुपीज ऑफर प्राईस फक्त 80 रुपये. ठीक आहे. जो पहिलं बुक करेल त्यांना मिळेल. एका शिपिंगमध्ये तुम्ही कितीही प्रोडक्ट घेऊ शकता. शिपिंग मुंबईमध्ये 50 रुपीज आहे, Maharashtra मध्ये, गुजरातमध्ये 60, अदर स्टेट 80 रुपीज. बघा खूप सुंदर डिझाईन आहे. कलर ग्रीन आहे, तो पिंक होता, हा ग्रीन आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा एक मोतीमध्ये ही एक खूप छान ऑप्शन आहे, खूप सुंदर. याचे खूप पीस आहे, 4-5 पीस आहेत याचे. हे कोणाला पाहिजे त्यांनी फास्ट बुक करा. सुंदर अशी डिझाईन आहे ही सुद्धा.
ठीक आहे, 80 रुपीजमधले संपले. हा एक पीस आहे 60 रुपीजमध्ये. हा एक पीस आहे 60 रुपीजमध्ये. ठीक आहे, 60 रुपीज. कोणाला पाहिजे त्यांनी पटकन बुक करा. त्यानंतर मोतीमध्ये आहेत, मुलींसाठी ऑप्शन आहे, मुलींसाठी खूप छान ऑप्शन आहे. बघा मोतीमध्ये मुलींसाठी खूप छान ऑप्शन आहे, फक्त 20 रुपये. डिझाईन बघून घ्या, फक्त 20 रुपये, दोनच पीस आहेत हे, 20 रुपीज ओन्ली. आणि यामध्ये मोतीमध्ये आहेत, मध्ये पिंक कलरचा स्टोन आहे, बाकी सेम आहे. याची प्राईस आहे 30 रुपये ओन्ली, 30. पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या. जी आपली टुशी येते गोल्डनमध्ये किंवा टुशीचा पट्टा येतो एक, त्याच्यामध्ये डिझाईन असते, त्याचे earrings 60, offer price 60 rupees only. Design बघून घ्या, 60 रुपीज ओन्ली. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे. त्यानंतर अजून एक मोतीमध्ये खूप छान पीस आहे पिकॉकचं, हे बघा, याची प्राईस आहे 90 रुपये. डिझाईन बघून घ्या किती सुंदर आहे, बघा डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ठीक आहे, 90 रुपीज ओन्ली, प्राईस असणार आहे 90 रुपीज. त्यानंतर काही बटरफ्लायचे इयरिंग्स आहेत, कॅज्युअल ड्रेसिंगवरती खूप छान वाटणार, बघा टॉप्सवरती खूप छान वाटणार, शॉर्ट कुर्तीवरती, लॉंग कुर्तीवरती पण छान वाटणार. 30 rupees, single piece available only. Back side बघून घ्या, बॅक साईड बघून घ्या, 30 रुपीज ओन्ली. हे बघा सेकंड कलर खूप सुंदर आहे, ग्लासचं वर्क आहे वरून, हे बघा खूप छान डिझाईन आहे. तिसरा कलर बघा, खूप सुंदर आहे हा कलरसुद्धा, 30 रुपये फक्त, 30 रुपये. त्यानंतर नेक्स्ट कलर बघून घ्या यामध्ये, ठीक आहे, त्यानंतर हा नेक्स्ट कलर, कलर बघून घ्या. त्यानंतर हा एक कलर आहे, रेड ब्लॅक व्हाईट कॉम्बिनेशन. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर वाटतं हे सुद्धा. तर नेक्स्ट लास्ट कलर आहे मल्टी कलर, हा बेस्ट ऑप्शन आहे, सगळ्यावरती जाणार. मग अशी ओपन केलेल्या व्हिडिओसाठी मी हा पीस कलर बघून घ्या, मल्टी कलर. ठीक आहे, मल्टी कलर एक आहे. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर चंद्रकोरचे डिझाईन आहेत, हे सुद्धा मी खूप सेल केले. डिझाईन बघून घ्या, चंद्रकोरचे आता सध्या ट्रेंडमध्ये आहे. प्राईस असणार आहे फक्त 80 रुपये, 80 रुपये ट्रेंडमध्ये आहे ते चंद्रकोरचे मंगळसूत्र, 80 रुपीज ओनली. क्वालिटी खूप छान आहे. ही सेमी मायक्रो क्वालिटी आहे ॲक्च्युली. मायक्रोचे अजून ह्यापेक्षा जास्त महाग येतात, ठीक आहे, पण ही सुद्धा खूप छान क्वालिटी आहे. ही बघा, मस्त क्वालिटी आहे. ज्यांना मायक्रोचे पाहिजे असेल तर मी नेक्स्ट टाईम ट्राय करेन मायक्रोचे, ते खूप महाग येतात थोडे, कारण मायक्रोची पॉलिशी खूप छान असते. पण हे सुद्धा खूप छान आहे, जसे व्हिडिओमध्ये दिसत आहेत तसेच रिअलमध्ये आहेत. हे मोतीमध्ये आहेत आणि गोल्डनमध्ये पण आहेत. एक पीस माझ्याकडे गोल्डनमध्ये पण आहे, सध्या एकच आहे दाखवायला. हे बघा, गोल्डनमध्ये असं येणार, ठीक आहे, 80 रुपीज ओनली. त्यानंतरला कुडीमध्ये ऑप्शन आहे, कुड्यांमध्ये ऑप्शन बघूया आपण. 45 रुपीज. ह्यामध्ये खूप ऑप्शन आहेत, यामध्ये खूप आहेत माझ्याकडे क्वांटिटी. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे. 45. हे जर तुम्हाला वानासाठी पाहिजे असतील सुंदर असं ऑप्शन तरीसुद्धा मिळेल. हे बघा, प्राईस कमी होईल, 30पर्यंत जाईल हे. मिनिमम क्वांटिटी 10 असली पाहिजे, वानासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ठीक आहे, ही एक डिझाईन आहे, यामध्ये अजून एक डिझाईन आहे, दाखवते.
बघा, ही एक डिझाईन आहे, दोन डिझाईन आहेत. खूप छान ऑप्शन आहे. 45 rupees only, 45 rupees only. ठीक आहे, खूप सुंदर डिझाईन आहे ही. त्यानंतर खूप छान असे गोल्डन झुमके बघूया आपण. खूप सुंदर, अगदी रिअल सोन्यासारखे वाटणारे हे आहेत. कैरीची डिझाईन आहे. मी एकच दाखवते, तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, दोन्ही पण आहेत. Single piece available. खूप छान ऑप्शन आहे हे, खूप सुंदर सोन्यासारखे दिसणारे रिअल गोल्ड. छान अशी कानवेल सुद्धा आहे. कैरीची डिझाईन आहे, छान अशी कानवेल आहे, नाजूक अशी. खूप छान ऑप्शन आहे. बॅक साईड बघून घ्या. याची प्राइस असणार आहे 150. डिझाईन बघून घ्या. ऑफर प्राइस फक्त 150. मी हा पीस एक काहीतरी 350ला सेल केलेला, त्याचं रिव्ह्यू पण होतं माझ्याकडे, आता बघावं लागेल. पण 350ला सेल केलेला, आज ऑफरमध्ये फक्त 150 रुपीज. ऑफरमध्ये फक्त 150. नेक्स्ट बघूया झुमकामध्ये. खूप छान पॉलिश आहे गोल्डची. 90 रुपये, 90 रुपये फक्त. खूप छान आहे पॉलिश, खूप छान आहे, कलर क्वालिटी खूप सुंदर आहे. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा फटाफट. एक एकच पीस आहे. नेक्स्ट डिझाईन बघूया. त्यामध्ये सुद्धा राऊंडमध्ये आहेत, खाली झुमका आहे छान असा. प्राइस असणार आहे 90 रुपये. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. 90 rupees only, 90 rupees only. त्यानंतर अजून एक डिझाईन आहे, खूप सुंदर आहे ही सुद्धा. याची प्राइस असणार आहे 120 ओनली. वाव, डिझाईन बघून घ्या, क्वालिटी बघून घ्या, फिनिशिंग बघून घ्या. वाव पीस आहे. फक्त 120 रुपीज ऑफर प्राईस. उद्यापर्यंतच या ऑफरमध्ये मिळेल. 120 रुपीज. खूप सुंदर ऑप्शन आहे बघा, 120 रुपीज. ठीक आहे. झुमकामध्ये एवढेच डिझाईन आहेत. आता गोल्डनमध्ये हां अजून एक आहे 90 रुपीजवालं. हे बघा, हे सुद्धा कैरीची डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. 90 रुपीज. ठीक आहे, 90 रुपीज ओनली. एक 70वाली डिझाईन आहे, फ्लॉवर आहे, गोल्डन झुमका आहे खाली. 70 rupees only. कोणाला पाहिजे स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर हे पिकॉकचं झुमका आहे एक, 99. खूप छान आहे, डिझाईन बघून घ्या. 99 only, sorry 99 90 90 90. Offer price 90, 90 रुपये, फक्त 90 रुपये. ठीक आहे. त्यानंतर मोस्ट ट्रेंडिंग असेल आताचे इयर कफ, त्याच्यामध्ये हे एक पीस आहे, खूप छान आहे ते, जास्त मोस्ट सेलिंग होणारी डिझाईन इयर कफ. प्राईज आहे फक्त 99 रुपीज, 99 रुपये. त्यामध्ये मोतीमध्ये सुद्धा एक आहे अवेलेबल. मोतीमध्ये डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर ऑप्शन आहे हे बघा, खूप सुंदर. 120 रुपये, 120 रुपये शिपिंग एक्स्ट्रा असणार आहेत सगळ्यांना. एका शिपिंगमध्ये पाहिजे तितके प्रोडक्ट घेऊ शकता. त्यानंतर खूप छान असं ऑप्शन, हे प्रीमियम क्वालिटीचे चंद्रकोर आहेत मायक्रो पॉलिशमध्ये. ऑफर प्राईज असणार आहे फक्त 150 रुपीज, 150 रुपीज. खूप सुंदर पीस आहे, ऑफर प्राईज आहे. ठीक आहे, या ऑफरमध्ये नाही मिळणार, एकच पीस सध्या अवेलेबल आहे. त्यामध्ये अजून एक 3 लेअरमध्ये कानवेलचं ऑप्शन आहे, हे सुद्धा ऑफरमध्ये फक्त 200 रुपये. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या, फक्त 200 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे. खूप सुंदर आहे हे ऑप्शन. चंद्रकोरची डिझाईन बघून घ्या, 200 रुपये याची प्राईस असणार आहे. ठीक आहे, 200 रुपये फक्त. कान चेन आहे. त्यानंतर हँडमेड हे बघा, कोणाला विदाऊट झुमका पाहिजे असेल तर एक माझ्याकडे डिझाईन आहे, 40 रुपीज विदाऊट झुमका, 40 रुपीज. कोणाला पाहिजे स्क्रीनशॉट घ्या, विदाऊट झुमका. त्यानंतर हँडमेड डिझाईन बनवलेली आहे, हे बघा, हँडमेड डिझाईन 150. कलर ऑप्शन येतील इथे लोटसमध्ये 150. खूप सुंदर आहेत, हँडमेड खूप सुंदर आहेत. त्यानंतर लास्ट हे बघा, ऑफिस वेअरसाठी कुर्ती, जीन्स, टॉप, टॉप्सवरती पाहिजे असेल ते बघा, छान असे टॉप्स आहेत हे. याचा फोटो पाहिजे असेल तर मिळेल, फोटोही मग बघून घ्या डिझाईन्स. प्राईज असणार आहे फक्त 20 रुपये, फक्त 20 रुपये. खूप छान आहे ते. कोणाला पाहिजे असेल तर राऊंड करा, सर्कल करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, ठीक आहे. त्यानंतर हे झालं, ह्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर असे टॉप्स आहेत हे, फ्लॉवरचे जास्त आहेत, ऑलमोस्ट फ्लॉवर हार्ट आहे, ठीक आहे. बघा खूप सुंदर आहेत. त्यानंतर कलरमध्ये ऑक्सिडाईजमध्ये झुमके आहेत. ऑफर प्राईजमध्ये फक्त 20 रुपये. डिझाईन बघून घ्या, कलर्स आहेत ॲक्च्युली, डिझाईन सेमच आहे, कलर आहेत खूप सारे. कोणाला पाहिजे त्यांनी त्या कलरला राऊंड करा, सर्कल करून मला व्हॉट्सअपला मेसेज करा, ठीक आहे. कलर सांगते तुम्हाला, रेड पोपटी आहे, ब्ल्यू आहे, स्काय ब्ल्यू, हा पीच टाईपमध्ये आहे, बस एवढेच आहेत. आणि हा डार्क स्काय ब्ल्यू आहे, हा लाईट स्काय ब्ल्यू आहे आणि हा डार्कवाला आहे. से 4 to 5 colours only, ठीक आहे. 20 रुपीज ओनली ऑफर प्राईस. आता कस्टमाइज हँडमेड बनवलेले आपण बघूया. हे बघा, आज एका कस्टमरचे रेडी केलेले आहेत कस्टमाइज. याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन आहेत. याचीसुद्धा ऑफर प्राईस येणार आहे फक्त 220 रुपीज ऑफर प्राईस. हे कस्टमाइज आहेत, बनवायला खूप वेळ लागतो आणि आमची फिनिशिंग क्वालिटी खूप छान आहे. आमचे हँडमेड प्रोडक्टची क्वालिटी फिनिशिंग खूप छान आहे, ठीक आहे. हे बघा 220. त्यानंतर अजून एका कस्टमरने कस्टमाइज करून घेतलेली डिझाईन पिकॉक लोटसची, ही डिझाईन बघून घ्या, त्यांनी कस्टमाइज केली. 2 लोटस पाहिजे, एक झुमका पाहिजे.
आणि ही एक कस्टमाइज करून घेतली. दोन्ही डिझाईन बघा. ही जी डिझाईन आहे याची प्राईज आहे 150 ऑफर प्राईस. या असे तुम्हाला कस्टमाइज करायचे असेल तर 200 plus shipping extra offer price. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं व्हिडिओ संपलेला आहे. इयरिंगचं कलेक्शन संपलेलं आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मॅसेज करा. सिंगल सिंगल पीसच आहेत, विचारून बुकिंग करा. डायरेक्ट पेमेंट कोणी करू नका. ठीक आहे. खूप छान छान ऑप्शन आहे. नेक्स्ट टाईम नेक्स्ट लाईव्हला मी ट्राय करेन पूर्ण माझं नेटवर्क वगैरे आता वायफाय वगैरे कनेक्ट केल्यानंतर मी लाईव्ह घेईन. ठीक आहे. हे बघा, हे ऑक्सिडाईजमध्ये आहेत 30 रुपये, हे ऑक्सिडाईजमध्ये 20 रुपये. पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मॅसेज करा. Thank you.